भारताकडून laapataa ladies या सिनेमाची ऑस्करसाठी निवड झाली आहे. तर या सिनेमातील एक भूमिका म्हणजे मंजूमाई. ही भूमिका अभिनेत्री छाया कदम यांनी साकारली असून त्यांच्या या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात येतंय. सध्या त्या पॅरिसला असून नुकताच त्यांनी एक व्हिडिओ शेअर करत सर्वांचे आभार मानलेत. तुम्हा सर्वांच्या प्रेमाचा आदर आहेच, पण सध्या वेळ ठिकाण सतत बदलत असल्या कारणाने आपल्या माणसांसोबत हवा तसा संपर्क करता येत नाहीये, त्याबद्दल आपणा सर्वांची क्षमा मागते. पण तुमचे हे प्रेम कायम माझ्यावर असेल याची खात्री आहे, असं त्यांनी या व्हिडिओत म्हटलंय.
<chuckles> Thank you very much. धन्यवाद आणि तुम्हाला सगळ्यांना खूप घट्ट घट्ट मिठी. <chuckles> सगळेजण एवढं कौतुक करतायत, खूप फोन येत आहेत आणि फेसबुकला, इन्स्टाला सगळे तुम्ही अ, कौतुकाचा वर्षाव करताय. सॉरी, मला अं, सगळ्यांनाच असं रिप्लाय देता येत नाही आहे, कारण की मी इथे पॅरिसला आहे. <chuckles> अ, माझी जी फिल्म कान्सला निवडली गेली होती ना, अ, त्याचं इथे एक तर स्पेनला अं, सॅन सेबेस्टियन फिल्म फेस्टिवलला अ, निवडली गेली होती, त्यासाठी आले होते. तिथून आता पॅरिसला आले. आता इथे प्रीमियर आहे फिल्मचा आणि ती फ्रान्सला दोन ऑक्टोबरला रिलीज होते. आणि या प्रवासातच मला परवाच्या दिवशी कळलं की laapataa ladies ऑस्करसाठी निवडला गेलाय. हम्म, नाही शब्दात सांगू शकत आहे, पण अ, खरं सांगते, अं, काय सांगू, <chuckles> खूप भारी वाटतंय आणि असंच अ, प्रेम आणि आशीर्वाद राहू दे अं, आणि वेगवेगळ्या रूपात मी तुम्हाला भेटत राहीन. मंजूबाईला जेवढं प्रा-, प्रेम दिलंय तुम्ही, अ, आता All We Imagine as Light release होईल अ, नोव्हेंबरमध्ये, मग, अ, पार्वतीलाही तेवढंच प्रेम द्या. Thank you, thank you very much.
Laapataa ladies मधील छायाताईंची भूमिका तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.